विट्यातील चौकात भाजप कार्यकर्त्यांकडून जोरदार निदर्शने. आमदार रोहित पवार यांना अटक करण्याची मागणी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर सोलापुरात झालेल्या हल्ल्याचा मास्टर माइंड आमदार रोहित पवार असल्याचे उघड होत आहे. बहुजन समाजातील आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासारखे नेतृत्व संपवण्यासाठी खालच्या पातळीचे राजकारण करणाऱ्या आमदार रोहित पवार व त्यांच्या पिलावळीचा निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा सचिव पंकज दबडे, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली आज विटा येथील चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जोरदार घोषणाबाजी व तीव्र निदर्शने करून आमदार रोहित पवार यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आमदार रोहित पवार यांना अटक करण्याची मागणी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी केली. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, विद्यार्थी आघाडीचे पश्चिम maharashtra अध्यक्ष निलेश पाटील, सुधाकर शिरतोडे, माणिक शिंदे, राहुल मंडले, करण जाधव, प्रथमेश साळुंके, अक्षय मोहिते, सामराय तुबंगी, शशिकांत म्हस्के, महादेव साठे, सुभाष लांडगे, राहुल सकट, मुकेश पंडित यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवा विधानसभेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फड देवेंद्र भाऊंनी ज्यावेळेस सांगितलं, सुप्रिया सुळे आणि अ, रोहित पवार यांनी पाठीमागं आमच्या बहुजन समाज नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या सोलापूरात हल्ला केला होता. त्यानंतर आम्ही आज त्याचा निषेध करण्यासाठी चौकात एकत्र आलो आहे. कारण रोहित पवार हा पूर्ण नालायक आहे. तो शरद पवारांच्या घरातला असल्यामुळे त्याने सर्वांना पडळकर साहेबांचं बरं वाटत नाही. कारण आता maharashtra कुठे पण जावा, पडळकर साहेबांचं नाव चालू आहे. पडळकर साहेब त्यांना स्वतः विरोध करतात. असा कोणी त्यांनी आतापर्यंत ठेवलं नाही की पडळकर साहेब स्वतः त्यांना विरोध करतात. त्यामुळे त्यांना पडळकर साहेब आता नको आहेत. त्यासाठी त्यांनी, त्यांनी, त्यांनी त्यांच्यावर बॅडा हल्ला केला होता, त्याचा आम्ही निषेध करतोय आज.
बोला मोठ्यानं.
आज विट्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही भारतीय जनता खानापूर तालुक्याच्या वतीनं आमदार रोहित पवार यांचा जोडे मारून निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहे. खरं तर या maharashtraत पवार घरा घराण्याला एक राजकीय वलय आहे, परंतु शरद पवार साहेबांच्या नंतर, अजितदादांच्या नंतर या maharashtraत एक तिसरी पिढी त्यांच्या घरात निर्माण होते आणि या तिसरी पिढीला एक वेगळंच वळण या maharashtraत लागलेलं आहे. आमचे नेते, आमचे दैवत आदरणीय गोपी आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्यावर जो नि-, हल्ला सोलापूरला झाला त्याचा खरं तर मास्टर माइंड आहे आमदार रोहित पवार आहेत आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. इथून पुढे जर maharashtraत अशा प्रकारचं जर कोणी करत असेल तर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते अगदी ज-, जीवाची बाजी लावून आमदार साहेबांसाठी या, या ठिकाणी ढाल करून उभा राहतील, एवढंच या निमित्तानं सांगतो ना. आम-, आमदार रोहित पवार यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमदार रोहित पवार यांना अटक झालीच पाहिजे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.